बघितलो, अर्धा एक तास बघितलो, नंतर मग कुणी आलंच नाही याला घेण्यासाठी.
तू पण चल माझ्यासोबत आता, वरी जाऊ आपण.
जाऊ का?
हा हा,
बर चलतंय. नाहीतर स्कूटीवर याला जमत नाही वाटतं, असं पुढे बसायसाठी कम्फर्टेबल वाटणार.
तेच ना, म्हणजे ते एक जण आहे ना संगम धरून बसते असं त्याला, मी पुढे चलवतो.
हां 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 जमते.
म्हणजे एखादी उडी जर खाल्ली, खाऊ नये उडी त्याला त्याच्यासाठी.
हां हां जमते, करू तस.
हा, आता आपल्याला तर माहित नाही ना याला सवय आहे का नाही. धरून पुन्हा बसते आणि व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर तुझ्या तुला सोडतो मी खाली.
जमते, जाऊ. हो
चल.
बसलं की बरोबर, नाहीतर पुन्हा हां सवय आहे, अचानक चाललं वर तेव्हाच ओळखलो आपण.
हम्म, हिला सवय आहे बसायची. हा
उडी मारायला जाताना जाताना थोडं.
हा नाही नाही मारत नाही, धरतो ना त्याला.
हम्म
तू ये माझ्या मागून मागून.
हो हो जमते, येतो.
चल.
ह्याच्यात हिंमत दिसायला हो. <laughs> ह्यानं पकडाले
समज आता मला मला दे आता दोरी.
आपल्याला. तू पकडतोस
तुला असं त्या हा त्याला त्याला पकड. बुलडॉग आहे.
ह्याच्यात राहिले ये धर त्याला पकड.
चल. लेकरापाशी दे ना त्याला.
तर ह्याला मित्रांनो आपल्याला घेऊन जायचंय मित्राच्या शेडवरती, कारण तिथं सोय केलेली आहे कुत्र्याची.
Bulldog you, bulldog you, bulldog.
वाटाले का सांगा कुत्रे तुम्हाला?
हम्म किंवा किंवा
हा काय करता
झाडाला बांधून मी जात तिकडे जात नाही, इथं ठेवायचं खेळायचं त्याला.
आणि त्याला खायला देता का काय? काय देता?
दूध बिस्किट टाकता, चपाती टाकता, बिस्किट पार्ले टाकता.
<laughs>
टाका का?
तर छोटे लेकर म्हणाल ते मित्रांनो इथं ठेवा, तर आता न्यायची वेळ झाली आहे कुत्रे. <laughs> ठेवायचे का? <laughs>
अच्छा.
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय निखिल भाईच्या प्लॉटकडे. इथेच डॉगची सोय केली आहे सगळी. तर आपण तिथे त्याला ठेवणार आहोत. तर निखिल भाईकडे डॉग आहे, बघू शकता तुम्ही. तिथे सोय आहे डॉगची आणि त्याच्यासाठी सेफ जागा देखील आहे ते.
आता ओके. इकडे ओके.
या डॉगसाठी नवीन जागा आहे मित्रांनो ही. याच्यासोबत फ्रेंडली व्हायला थोडासा वेळ लागेल आपल्याला. सापडलं, पळून गेलं होतं मित्रांनो बाहेर कुत्रं तिकडे. <laughs> कुठे गेलं तिकडे?
तिकडे गेलं, दुसऱ्या घरी चालतं, पळून चालतं. त्याला वाटत असेल
हम्म
त्याला बांधावं लागेल ना.
थोडं फ्रेंडली व्हायला वेळ लागेल.
हा, वेळ एकदाच कसं वेळ लागेल.
हम्म
त्याला काय करू, बांधू आपण. दिवस ठेवतात त्याच्यानंतर.
तर मित्रांनो, निखिल भाईचं कामच आहे कुत्र्याला रेस्क्यू करणं आणि असे डॉग सोडलेले लोकांनी ते घेतात आणि ज्यांना गरज आहे खरी कुत्रं पाळावंसं वाटत असेल तर त्यांच्याकडे देतात. चांगलं त्यांची केअर करत असेल कोणी तर देतात मित्रांनो कुत्रं. तर मित्रांनो, निखिल भाईचं चॅनल आहे जे ॲनिमलला रेस्क्यू करतात, तर वाईल्ड अँड वॉर्म हर्ट्स नावाचं.
हम्म.
तर त्या चॅनलवर जाऊन मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि असा कंटेंट येत राहील मित्रांनो. तर डॉगच्या रिलेटेड तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ताच एक डॉग रेस्क्यू केला आम्ही. आता इथंच सेफ आहे.
तर बांधलं आपण त्याला, तर बांधलं त्याला, आंघोळ घालू आपण आधी. हां, त्याला शॅम्पू वगैरे आणतो मी जाऊन,
हम्म जमतं. शॅम्पू वगैरे आणून घालू आंघोळ.
परत नंतर त्याला खायला देऊ.
हां, <laughs> घाण झाले जास्त.
हां, खूपच घाण दिसत.
हम्म
कुठं कुठं फिरला असेल, किती दिवस झालं जेवलं ना.
फिरला असेल, सोडून दे. शॅम्पू डॉगचं.
डॉगी फूड
हा हा मित्रांनो, मेडिकलवरती आलोय डॉगला आपल्या फूड घेण्यासाठी. आणलास का? नाही.
घेतलं, हे चांगलं त्याच्यासाठी, खाण्यासाठी.
हा हा जमत.
ते टाकताना
काय असते ह्याच्यात नेमकं थोडं डॉगचं नेम?
हम्म? ह्याच्यात न्यूट्रिशन वगैरे राहतात त्याच्यासाठी, कॅल्शियम हाडांसाठी. हे डॉग फूड ह्याच्यासाठीच राहते ना ह्यांच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
किती भूक लागली.
हां, हॅलो. खाऊ सुद्धा घातले नसतील लोकांनी, तसंच सोडलेत.
हम्म. आता याचं नाव पण तूच सजेस्ट कर.
ह्याचं नाव काहीतरी ठेवावं लागेल आपल्याला. काय ठेवत नाव?
तुझ्याकडून सजेस्ट करून, तू तुझ्यामुळेच त्यांना आता आपल्या चांगल्या घरी आलेलं आहे, त्याच्यामुळे तूच एखादं नाव सजेस्ट कर त्याच्यासाठी.
काय ठेवतो वाटाले नाव, मला काही सुचना. तर मित्रांनो, याला फ्रेंडली होण्यासाठी थोडासा वेळ लागेल. तर निखिल भाईचं पण चॅनेल आहे. कुठलं चॅनेल आहे सांग?
माझं wild and warm heart.
Wild and warm hearts.
Warm heart. हां
तर मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा.
हां.
असेच चांगले कामं करत राहते आपला भाई. ह्याच्या आधी कुत्रे आणला होतास?
हो, मग ते ठेवले त्यांना रेस खाऊ व्यवस्थित ठेवलं आधी.
कुठं ठेवला होता?
मग त्याच्यानंतर जे आपले मित्रांमध्ये कोणाला घरी ठेवायची इच्छा आहे, आवडते कुत्रे आवडतात, त्यांना दिलं.
हां हां हां
आणि त्यांना एक चांगलं, आता मी तर तेवढ्या कुत्र्यांचं करू शकत नाही सध्याच्या, कारण आपले बांधणं चालू आहे ना, हे झाल्याच्या नंतर करणार आहे आता आपण परत.
हां हां बरोबर. म्हणजे फ्युचर प्लॅन आहे म्हणजे.
हा, फ्युचरमध्ये आपल्याला हे करायचं आहे त्यांच्यासाठी सेपरेट, हा, जेणेकरून असं कुठं पण काही झालं, कोणते पण डॉग आपल्याला रेस्क्यू करता
हां हां हां. हम्म, हम्म, बरोबर. तर मित्रांनो, लोक खूपच निर्दयी झालेत आजकाल आणि कुत्र्याला कुठं पण सोडतात असंच. त्यांना पाळू वाटलं तोपर्यंत पाळतात आणि काम झालं की सोडून देतात. शौकसाठी पाळतात मित्रांनो. तर असं न करता आपण कुत्रं घेतल्यावर मित्रांनो त्यांची केअर केली पाहिजे.
येईल.
तर मित्रांनो, आत्ताच मी घरी आलोय आणि फ्रेश वगैरे झालोय. तर यार माझ्या डोळ्यासमोर असं घडलं होतं, मी आणि माझा मित्र बसलो होतो, तर अचानकच मित्रांनो मला पुढे दिसलं की दोन लोक आले आणि त्या डॉगला सोडले. तर मी ते शूट करू शकलो नाही, कारण की मला वाटलं की त्याला फिरवायसाठी आणले आहेत. तर थोड्या वेळानं ते त्याला सोडून गेले. तर मला वाटलं अर्धा तासात येतील, एक तासात येतील. तर मित्रांनो आलेच नाहीत त्यांनी. मग मला वाटलं की फोन करणंच बरोबर राहील. तुमच्या आजूबाजूला जर असेच डॉग दिसले तर तुम्ही किमान त्याला अन्न पाणी तरी द्या. आणि मित्रांनो, मला अशा लोकांचं कळतच नाही की असे लोक का सोडतात. जर त्यांना डॉग पाहिजेच नाही तर त्यांनी घेऊच नाही मित्रांनो डॉग, नाहीतर असं सोडण्यात काही अर्थ नाही. असं तुम्हाला दिसलं तर त्याला अन्न द्या, पाणी द्या. तर त्याला पण मित्रांनो सुरक्षिततेची गरज आहे आणि त्याला पण माणसाच्या प्रेमाची गरज आहे. त्यानं बाहेर सर्वाईव्हच करू शकत नाही मित्रांनो, कारण की ते पाळलेलं डॉग असते, त्याला बाहेर कसं राहायचं काय नाही ते कळतच नाही. म्हणून मित्रांनो त्याला असं सोडू नका. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. धन्यवाद.